मी भारत सरकारचा तोतया अधिकारी आहे, त्यामुळे लाल दिवा लावून फिरतोय असं म्हणण्याची वेळ आज का आली, तर याला कारणही तसं वेगळंच आहे. लाल दिव्याची गाडी हा आजही आपल्यापैकी अनेकांच्या घरात होणाऱ्या करिअरच्या चर्चेमध्ये आवर्जून निघणारा विषय असतो. लाल दिव्याची गाडी मिळवायची म्हणजे मोठा सरकारी अधिकारी बनायचं असा त्याचा सरळ अर्थ. त्यामुळं कायम दिवे असलेल्या सरकारी गाड्यांचं सर्वसामान्यांना आकर्षण असलेलं दिसून आलं आहे. मात्र 2017 साली केंद्र सरकारनं व्हीआयपी संस्कृतीला चाप लावण्यासाठी लाल दिव्याला हद्दपार केलं होतं. दरम्यान ज्यांना गरज आहे आणि अधिकार आहे त्यांच्या वाहनांवर कोणत्या प्रकारचे दिवे असावेत या बाबतीचीही काही नियमावली आखून दिली होती. या निर्णयाचं महाराष्ट्रासह देशभरातील जनतेनं स्वागत केलं. मात्र सातारा जिल्ह्यातील जावली तालुक्यातील दरे बुद्रुक किरण प्रल्हाद महामुलकर हा आपला भाऊ विशाल प्रल्हाद महामुलकर राहणार दरे बुद्रुक पोस्ट आलेवाडी तर्फ कुडाळ तालुका जावली जिल्हा सातारा याच्या नावावरील इर्टिगा कार क्रमांक MH 11 BH 3304 या कारवर लाल दिव्यासह भारत सरकारची पाटी लावून फिरत असल्याचं आढळून आलं आहे. दरम्यान हा खरंच भारत सरकारचा अधिकारी आहे का, की लोकांची दिशाभूल करण्यासाठी यानं आपल्या वाहनावरती भारत सरकारची पाटी आणि लाल दिवा लावलाय असा सवाल केला जातोय. अनेक जणांच्या चर्चेतून हा भारत सरकारचा तोतया अधिकारी असल्याचं भासतंय असा सूर आळवला जातोय. या लाल दिव्याच्या गाडीवरून तो आपल्या सोशल हँडलवर अनेक वेगवेगळ्या रील्स करून टाकतोय. माननीय सर्वोच्च न्यायालयानं घालून दिलेल्या नियमावलीला छेद देत यानं बेकायदेशीररित्या आपल्या गाडीवर दिवा लावल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. यामुळे पोलिसांनी संबंधित व्यक्तीचा शोध घेऊन संबंधितांवर योग्य ती कारवाई करणं गरजेचं आहे. पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणात गांभीर्याने लक्ष घालून दोषी आढळल्यास अशा व्यक्तीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. पाहत रहा लोकवृत्त.